नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासमोर एक महत्त्वपूर्ण प्रस्ताव मांडल्याची माहिती समोर आली आहे. अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सोमवारी मुंबई विमानतळावर छोटेखानी बैठक पार पडली होती. या बैठकीत अजित पवार यांनी उघडपणे आपल्या मनातील मुख्यमंत्री पदाची अभिलाषा अमित शहा यांच्यासमोर बोलून दाखवल्याचे समजते. अजित पवार यांनी बिहार पॅटर्नचा दाखला देत महायुतीने विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून माझे नाव घोषित करावे असे अमित शहा यांना सांगितले. मात्र अजित पवार यांनी आपण अमित शहा यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची मागणी केल्याचे वृत्त फेटाळले आहे. मी अमित शहा यांची मुंबई विमानतळावर भेट घेतली, पण आमच्यात महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढती आणि मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावर कोणतीही चर्चा झाली नाही असे अजित पवार म्हणाले. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या आलिशान भरधाव कारने पाच वाहनांना धडक दिल्याची घटना नागपुरात घडली आहे. ज्या कारने हा अपघात झाला ती कार आपला मुलगा संकेत याच्या नावाने असल्याची कबुली बावनकुळे यांनी दिली, पण सोबतच संकेत हाच कार चालवत होता हे वृत्त मात्र त्यांनी फेटाळले. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी अपघातावेळी संकेत बावनकुळे गाडीतच होते असा दावा केलाय. पोलिसांनी या प्रकरणी कार चालकावर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पोलिसांनी असे सांगितले की अपघातग्रस्त कारमध्ये अर्जुन हावरे, संकेत बावनकुळे व रोहित चिंतमवार हे तीन जण होते. या तिघांनीही सोमवारी रात्री उशिरा चौकशीसाठी बोलवण्यात आले होते. त्यांची चौकशी देखील झाली. पोलिसांनी कार चालक अर्जुन हावरेला अटक केली होती, पण गुन्हा जामीनपात्र असल्यामुळे रात्रीच त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने केलेल्या एका अंतर्गत सर्वेत महायुतीला शंभरच्या आत जागा मिळणार असल्याचे स्पष्ट झाले. यामुळे भाजपच्या गोटात भीतीचे वातावरण पसरले असून यामुळे केंद्रीय पातळीवरून विविध हालचाली सुरू झाल्या आहेत, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवार यांनी मंगळवारी एका ट्विटमध्ये असं म्हटलंय की एका इंटरनल सोर्सच्या माहितीनुसार परवाच भाजपचा अंतर्गत सर्वे झालाय. यामध्ये अजितदादांच्या गटाला सात ते अकरा जागा, शिंदे गटाला सतरा ते बावीस जागा आणि भाजपला बासष्ट ते सदुसष्ट जागा मिळून लोकसभेची पुनरावृत्ती होण्याचा अंदाज आहे. यामुळे भाजपमध्ये भीती पसरली असून त्यातूनच केंद्रीय स्तरावरून अनेक हालचाली सुरू झाल्या. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारला आहे. त्यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. सोळा सप्टेंबर पासून जरांगे उपोषणाला बसणार आहेत. एका वर्षात त्यांच्या आंदोलनाने राज्यात मोठी हालचाल घडवली. या आंदोलनाचा फटका लोकसभेला दिसून आला. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावे आणि सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी यासाठी फेब्रुवारी महिन्यापासून समाजाला वाट पाहावी लागली आहे. सरकारने कोणतीही स्पष्ट भूमिका जाहीर न केल्याने जरांगे पाटील यांनी ही घोषणा केली आहे.
मोबाईल प्रेमींसाठी खुशखबर आहे. ऍपल कंपनीने आयफोन सिक्स्टीन सिरीज लॉन्च केली आहे. या सिरीज अंतर्गत ऍपलने iPhone sixteen, iPhone sixteen plus, iPhone sixteen pro आणि आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स असे एकूण चार फोन आणले. या चारही फोनमध्ये दमदार फीचर्स आहेत. येत्या तेरा सप्टेंबर पासून या फोनला प्री ऑर्डर करता येणार आहे, तर वीस सप्टेंबर पासून या फोनच्या वितरणाला सुरुवात होईल. दरम्यान आयफोनची ही नवीन सिरीज लॉन्च होताच ऍपल कंपनीने आपल्या या आधीच्या फोनच्या किमतीत मोठी सूट देण्याचा निर्णय घेतलाय. आयफोन फिफ्टीन, आयफोन फोर्टीन या फोनमध्ये तब्बल दहा हजार रुपयांपर्यंत बंपर सूट देण्यात आली आहे.